राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, मुंबई तसेच बेंगलोर व इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 23 जून 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे 105 पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक झाली होती. सुपर क्वालिटी कांदे 2100 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1800 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिनी मीडियम कांदे 1200 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 900 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 600 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी 300 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर सरासरी कांद्याचा भाव 800 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे निघाला आहे. तर सोलापूर येथे कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मुंबई येथे 110 गाड्यांची आवक आज सकाळी 8 वाजेपर्यंत आलेली होती. एक्स्ट्रा सुपर मोठा गरवी कांदा 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. त्या खालोखाल मोठा गरवी कांदा 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम सुपर कांदा 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल कांदा 500 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक कांदा मोठा गोळा सुपर 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मोठे कांदे 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे 500 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डे गोल्डा 500 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर इंदौर मंडी येथे आज जादा हलके कांदे 500 रुपयापासून 800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल हलके माल 700 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांद्याचे भाव 1000 रुपयापासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. सुपर कांदे 1300 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक अर्धा लॉट 1800 रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त आज इंदौर मंडी येथे कांदे विकलेले आहेत. तर बेंगलोर येथे 40,782 गोण्यांची आवक झाली होती. बेस्ट क्वालिटी कांदे 1500 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज क्वालिटी कांदे बिग साईजमध्ये 1800 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. अनक्वालिटी कांदे 500 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.